ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नाताळच्या सलग सुट्ट्यांमुळे संतनगरी हाऊसफुल. 1 लाखाहून अधिक भाविकांनी घेतले श्रींचे दर्शन. श्री संत गजानन महाराजांचे मंदिरामुळे विदर्भ पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संत नगरी शेगावला गुरुवारी, शनिवारी व रविवार रोजी ख्रिसमस निमित्त सलग सुट्टी तसेच दिवाळीसारखी नाताळ सणानिमित्त मुंबई, पुणे यासह अन्य ठिकाणच्या शाळा, महाविद्यालय, ऑफिसेसला जाणाऱ्या दीर्घकालीन सुट्ट्यांमुळे शेगावला श्रींच्या दर्शनास मोठ्या प्रमाणावर भाविक गर्दी उसळली आहे.
दरवर्षी शेगावला नाताळमध्ये श्रींच्या दर्शनासाठी अनेक ठिकाणाहून भाविक भक्तांचा ओढा मोठ्या प्रमाणावर असतो. श्रींचे दर्शन तसेच आनंद सागर या आध्यात्मिक केंद्राचे अवलोकन करण्यासाठी शेगावला हे भाविक येतात. शेगाव येथे येणाऱ्या सर्व रेल्वे गाड्या, ST बसेसमधून मोठ्या प्रमाणात प्रवासी बाहेर पडताना दिसतात. यामुळे मंदिर परिसराला यात्रेचे स्वरूप प्राप्त झालं आहे. श्रींच्या दर्शनासाठी भाविकांना सरासरी 3 तास, श्रीमुख दर्शनासाठी 40 मिनिटे अवधी लागत आहे. श्री संस्थांकडून भाविक भक्तांची गैरसोय होऊ नये यासाठी सर्वतोपरी काळजी घेण्यात येत आहे. भाविकांसाठी एकेरी मार्ग करण्यात आला असून मंदिरामध्ये सकाळी 10 ते 5 पर्यंत महाप्रसाद, हजारो भाविकांनी याचा लाभ घेतला. त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात निवासी व्यवस्था, वारकरी निवास, भक्त निवास, विसावा विहार या ठिकाणी करण्यात आला आहे. कोणत्याही प्रकारे भक्तांची गैरसोय होऊ नये याची पूर्ण काळजी श्री संस्थांकडून घेतली जात आहे. श्री संस्थांच्या पार्किंगमध्ये मोठ्या प्रमाणावर भाविकांची वाहने शिस्तबद्ध उभी असल्याचे दिसून येत आहे. तर मंदिर परिसरात व खाजगी पार्किंग सुद्धा हाऊसफुल झाली आहेत.